नमस्कार, P Square मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बिग बॉसचा हा पर्व किती मोठ्या प्रमाणात गाजला याची कल्पना तुम्हाला सर्वांनाच आहे आणि आज आपण फोर्थ पोझिशनला असलेले आपल्या सर्वांचे लाडके धनंजय उर्फ पीडी दादा,
हे डीपी दादा.
चेष्टा केली, धनंजय उर्फ डी पी दादा यांच्याशी गप्पा मारूया. अ, नमस्कार. सोशल मीडियावर सूरज इतकीच लोकप्रिय असताना देखील तुम्ही थर्ड पोझिशनवर पोहोचू शकला नाहीत, यामध्ये तुमचं काय चुकलं असेल असं तुम्हाला वाटतं?
चुकलं असं नाही वाटत. अं, लोकांचा प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, प्रत्येक खेळाकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो, प्रत्येक विनरकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. दरवर्षी विनर वेगवेगळ्या पद्धतीचे होतात, प्रत्येक वेळी प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. सो कोणत्या वैचारिक फरकामुळे हा पराभव झाला आहे असं मला नाही वाटत. पण सूरज विनर झाला, मी चौथा आहे, मी याच्यामध्ये खूप खुश आहे, समाधानी आहे.
नेक्स्ट क्वेश्चन, मला असं विच अ, विचारायचं होतं की तुमच्या झोपण्याच्या बाबतीत अ, अ, म्हणजे असं खूपच बाऊ करण्यात आला होता मोठ्या प्रमाणात आणि अ, याच्यामुळे तुमच्या गेमवर नेगेटिव्ह परिणाम झाला आहे असं तुम्हाला वाटतं का? आणि अ, अंकिताने नॅशनल टेलिव्हिजन अ, या प्लॅटफॉर्मवर या गोष्टींची अ, म्हणजे गोष्टींचा उल्लेख करणं कितपत योग्य आहे आणि अभिजीत देखील याबाबत बोलला होता, तर अ, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
हे ॲक्च्युली ते टेलिव्हिजनवर आलं म्हणजे ॲक्च्युली तो एक चेष्टेचा भाग म्हणून उचलण्यात होला आला होता असं मला वाटतं ते. पण तो मजेत घेतला मीही, कारण ती चूक होती, तो नियमाचा भंग होता. तो जाणून बुजून उचलला आहे किंवा तो मुद्दाम किंवा माझ्यावर षडयंत्र करून केलं आहे असं काय मला वाटत नाही आहे त्याच्यामध्ये. मे बी ते मी कधी अजून ऐकलं नाही आहे तसं की ते जाणून बुजून केलं गेलं आहे असं. तर ते कॉमेडी पद्धतीनं ते घेतलं गेलं होतं आणि मीही तसंच घेतलं आहे. पण चुकीचं असेल तर नक्कीच त्या लोकांना मी दोष देईन.
अ, एकत्र खेळताना तुमचं काहीतरी नुकसान होतंय असं तुम्हाला जाणीव झाली आणि तुम्ही इंडिव्हिज्युअल खेळायला सुरुवात केली. हा निर्णय घ्यायला तुम्हाला फार उशीर झाला असं तुम्हाला वाटतं का?
दीड आठवड्यांचा वेळ झाला त्याच्यामध्ये. म्हणजे कळत होतं तेव्हा ग्रुप तुटू नये ही भीती होती आणि ग्रुप तुटला असता तर आम्ही ए टीमला कधीच हरवू शकलो नसतो, कोणत्याच ह्याच्यामध्ये त्यांचे खेळाडू कमी करू शकलो नसतो. बुद्धिबळाच्या बुद्धिबळाच्या खेळामध्ये जसं समोरच्याचे प्यादे, घोडे, हत्ती उडवायचे असतात, ते उडवण्यासाठी पहिला माझा ट्रॅक असणं गरजेचं होतं सगळ्या खेळाडूंच्या बद्दलचा. तो तो ट्रॅक तयार होता.
समोरचे खेळाडू एक एक उडत होते आणि मी जर त्यावेळी सेपरेट होण्याचा निर्णय घेतला असता अचानक त्याच क्षणी, तर आमचे खेळाडू उडत गेले असते. सो थोडंसं लेट त्याच्यामध्ये जंप घेतली. जेव्हा त्यांच्यावरती पूर्ण आम्ही हावी झालो, त्यांना वर वेळ मान काढायला वेळ लागणार हे जेव्हा कळालं, त्यावेळी आम्ही मी स्वतः निर्णय घेतला की आता मला काही फरक पडत नाही, कारण तिकडं तो तसा प्रभाव किंवा दणका पडणार नाही. शेवटी खेळ होता. आज ना उद्या मला ती गोष्ट किंवा माझ्यातले खेळाडू कमी होणार होते, कारण शेवटला घरात टॉप तीनच होते किंवा टॉप पाच होते, टॉप एकच होता. कुणीतरी गेल्याशिवाय आपण जिंकूच शकत नाही.
शेवटच्या काळामध्ये अभिजीत सोबत तुमचं थोडंफार बिनसलं होतं, बरोबर? तर आता भविष्यात तुमचं अभिजीत सोबत काय नातं असेल?
चांगला असेल.
किंवा मला असंही तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला असं घरातल्या कोणत्या सदस्यासोबत ऋणानुबंध राहतील नेहमी असं वाटतं, किंवा कोणत्या सदस्यासोबत तुम्हाला काही संपर्कच ठेवायचा नाही?
अभिजीतचं बोलायचं म्हटलं तर अभिजीत सोबत माझं फक्त गेमसाठी वा वाद होता. जेव्हा शेवट दिवशी आम्ही चौघच घरात होतो, मी, निकी, सूरज आणि अभिजीत, तेव्हाही मी अभिजीतशी बोललोय. अभिजीत, जे काय होतं ते खेळासाठी होतं. खेळामध्ये काही गोष्टी तुझ्या मला पटत नव्हत्या, ते खेळामध्ये होतं. आपण एखादी क्रिकेटची मॅच खेळत असताना क्रिकेटच्या मॅचमध्ये एखाद्या रनवरून, एखाद्या चौकार षटकारवरून जर भांडतोय किंवा वाईटवरून भांडतोय, तर ते भांडण आपण घरात नाही घेऊन जात.
बरोबर.
तसं ह्या गेममध्ये होतं, हा एक गेम होता. तर त्याच्याशी बोललो, त्याच्या मिसेसशीही मी बोललो शेवट दिवशी पण. आणि वहिनींना मी हेही सांगितलं की वहिनी, जे काय होतं तो गेमचा पार्ट होता. कदाचित अभिजीत चुकीचा असेल तरीही मी ॲक्सेप्ट करेन, कदाचित मी चुकीचा असेल तर तुम्ही ॲक्सेप्ट करा. वहिनी आणि अभिजीत दोघांनी मला बोलले, जे काय असेल ते आपण दोघं ॲक्सेप्ट करू. सो त्याच्या याच्यानंतरही त्याच्यासोबतचं नातं माझं चांगलं असेल. त्याला इच्छा असेल तर माझ्याकडून चांगलंच असेल.
ओके. तुमच्यासोबत बोलून मला खूपच आनंद मिळाला आणि आपण पाहू शकता की दादांनी प्रत्येक गोष्टीकडे एका सकारात्मक दृष्टिकोनातून बघितलंय. म्हणजेच जगात भारी कोल्हापुरी ही जी टॅगलाईन आहे ती दादांवर सूट होते. सो धन्यवाद.
Thank you.